जय श्रीराम भावांनो, ओगले फिटनेस कोच मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलो, खूप महत्वाचा विषय घेऊन आलो. विषय सुरू करण्या अगोदर ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब आणि फॉलो केला नसेल, लवकरात लवकर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि नवीन नवीन व्हिडिओ हे नेहमी आपल्या युट्यूब चॅनलवर येत असतात, तर त्याची माहिती तुम्ही नक्की घ्या. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. आज आपण सेक्स टॅबलेट जी viagra असते आणि जिम यांचं नातं काय, यामध्ये काय फरक पडतो, तर याबद्दल बोलणार आहे. बघा, आता सध्या भरपूर जण काय करता माहिती का, वर्कआउट करायच्या अगोदर viagra tablet यूज करू राहिले. भरपूर ठिकाणी ही गोष्ट घडत आहे, म्हणून यावर मी आज विषय करतोय. तर सर्वात पहिले सांगायचं एक सांगतोय की viagra काय करत असते, एक बेसिक माहिती देऊन देतो. viagra ही आपण जेव्हा सेक्स परफॉर्म करत असतो तेव्हा सेक्स परफॉर्मला ही हाय करत असते, म्हणजे त्यामध्ये जास्त प्रमाण हे पेनिसचं यूज होत असतं. तर पेनिसच्या साईडला ब्लड फ्लो ही जास्त प्रमाणात पाठवत असते. viagra आपण जी घेतली 50 mg असो, 100 mg असो किंवा 20 किंवा 30 किंवा 50 किंवा 100 mg असो, तर ही घेतल्यावर काही मिनिटानंतर ही पेनिसकडे जास्त प्रमाणात रक्तप्रवाही पाठवत असते. त्यामुळे पेनिसचा ताठरपणा जास्त वाढून जात असतो आणि सेक्स परफॉर्मन्स हा बेस्ट होत असतो. तर भरपूर जण काय करता माहिती का, की त्यांना वाटतं की आम्हाला खूप एनर्जी भेटते, ताकद आली आहे सेक्स करताना, तर आपण हा वर्कआउटला सुद्धा यूज करू. तर भरपूर जण प्री वर्कआउटला यूज करत असतात, तर याने त्यांना वाटतं. पण एक तुम्हाला सांगतो, वर्कआउट आणि viagra खूप वेगळं वेगळं आहे, तर याबद्दल मी पूर्ण आज स्पष्टीकरण देणार आहे. viagra काय करत असते वर्कआउट करत असताना, भरपूर जण हे घेत आहे, तर हे खूप चुकीचं आहे. तर याबद्दल आता मी डिटेल सांगणार आहे. तर आपला आजचा विषय sex tablet, Viagra and gym. सर्वात पहिले काय होतं माहिती, रक्तवाहिन्यावर परिणाम. तुम्ही वर्कआउटला जायच्या अगोदर जर तुम्ही viagra घेऊन गेले, प्री वर्कआउट घेतली, तर काय होतं, सर्वात पहिले रक्तवाहिन्यावर परिणाम होत असतो. viagra रक्तवाहिन्यांना आराम देऊन रक्तप्रवाह सुधारते, ज्यामुळे स्नायूमध्ये अधिक ऑक्सिजन पोहोचतो. आपण viagra घेतली तर आपल्या रक्तवाहिनीमध्ये ती एक आराम पोहोचत असते आणि रक्तप्रवाह हा चांगला करून देत असते, त्यामुळे स्नायूमध्ये अधिक असा ऑक्सिजन निर्माण होत असतो. बरोबर आहे, एक चांगला बेनिफिट आहे. चला ठीक आहे. viagra व्यायामच्या कार्यक्षमतेत मदत करते, पण दीर्घकालीन फायदा होत नाही. आता बघा, भरपूर जण काय वाटतं, सेक्स करताना खूप स्टॅमिना येतो, खूप ताकद येते, viagra घेतला म्हणून ते वर्कआउट करत असताना घेतात. पण viagra व्यायामाच्या कार्यक्षमतेत मदत करते, थोडाफार फोर्स लावते, पण तो कार्यक्षमता जी असते ती दीर्घकालीन नसते, म्हणजे थोडा वेळ पुरता असते. तुम्हाला थोडा वेळ पुरता घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण माझ्या एक स्वतः सांगणं, काही घेऊ नका, काही गरज नाही. दुसरे पण प्री वर्कआउट भरपूर आहे. त्यानंतर दुसरं आहे ऊर्जा आणि सहनशक्ती. viagra सहनशक्ती वाढवण्यासाठी वापरली जात नाही. बघा, आपण वर्कआउट करतो ना, तेव्हा आपल्याला स्टॅमिना सोबत सहनशक्ती खूप गरजेची आहे. सहनशक्ती म्हणजे आपण एक सेट केला, दुसरा सेट केला, तिसऱ्याला आपल्याला खूप सहनशक्ती. सहनशक्ती म्हणजे आपल्याला एक सवय पडून घ्यायची असेल, मला पेन होणार आहे तर मला ते शोषायचं आहे. पण viagra हे काम करत नसते. viagra फक्त एक सेक्स परफॉर्मन्स चांगला करण्यासाठी ती घेत असतात, ती वर्कआउटसाठी घेत नसतात, एक लक्षात ठेवा. म्हणून सांगितलं viagra सहनशक्ती वाढवण्यासाठी वापरली जात नाही. दुसरं, व्यायामाच्या आधी viagra घेणे थकवा कमी करण्यासाठी उपयोगी नाही. बघा, भरपूर जण काय करतात, आपण viagra घेतो सेक्स करताना तेव्हा त्याच्याने आपल्याला थकवा जाणत नाही, बरोबर आहे. पण व्यायामाच्या आधी viagra घेणे थकवा कमी करण्यासाठी उपयोगी नाही. पण तुम्ही जर समजत असाल की माझ्या सेक्स करताना थकवा मला जाणवला नाहीये तर मी वर्कआउटला गेलो viagra, तर त्याचा काही फायदा होणार नाही. तुम्ही वर्कआउट करताना तुम्हाला थकवा 100% येणार म्हणजे येणार आहे, म्हणून viagra तिथं काही काम करणार नाही, हे पण लक्षात घ्या. बघा, आता तिसरा आणि खूप महत्वाचा पॉईंट आहे हृदयविकार आणि रक्तदाब.
विआग्रा हृदयविकार असलेल्या व्यक्तींना वापरणं धोकादायक ठरू शकतं. विआग्रा खरी गोष्ट आहे, ही MG मध्ये येत असते, 10, 20 MG, 50 MG, 100 MG. आता सध्या फॅड 100 MGचा फॅट चालू आहे. 100 MG लोक अक्षरशः दिवसाला एक एक घेत आहेत. 7 दिवस, 7 ज्यावेळेस सेक्स करतील त्यावेळेस प्रत्येक वेळेस विआग्रा यूज करतात 100-100 MG. पण मी तुम्हाला सांगतो, सेक्स करताना असो का वर्कआउट करताना असो, ज्यांना हृदयविकाराचा काही प्रॉब्लेम आहे, पहिले काय अटॅक येऊन गेले काय असेल, त्यानंतर पुन्हा ब्लॉकेज आहे वगैरे, त्यांनी विआग्रा ही घ्यायची नसते. कारण की याच्याने रक्तदाब हा वाढत असतो, ब्लड फ्लो हा वाढत असतो, म्हणून त्यांनी ही viagra tablet घ्यायची नाहीये, हे लक्षात ठेवा. त्यानंतर व्यायाम करताना रक्तदाब बदल होऊ शकतो, ज्यामुळे हृदयविकारावर अतिरिक्त ताण येऊ शकतो. खरी गोष्ट आहे, व्यायाम करतो आपण, विआग्रा घेऊ का नको घेऊ, आपण व्यायाम करतो तेव्हा आपला ब्लड फ्लो खूप जोरात प्रोसेस होत असते. म्हणून ज्यांनी विआग्रा घेतली त्यांना ब्लड फ्लो जास्त प्रमाणात वाढेल, त्यामुळे अटॅक येण्याचे चान्सेस असतात, रक्तदाब होऊ शकतो हृदयावर. म्हणून तुम्ही विआग्रा घेऊ नका, कारण की ऑलरेडी व्यायाम करताना आपला ब्लड फ्लो खूप जोरात चालू असतो म्हणून. आणि त्याच्यात तुम्ही जे विआग्रा घेणार तर तुम्हाला 100% त्रास होणार आहे. आणि सेक्स करताना सुद्धा तुम्ही विआग्रा घेणार आहे तर 100% तुम्हाला हा त्रास होणार आहे, म्हणून विआग्रा हा यूज करू नका. त्यानंतर बघा, आता यावर निकष काढला मी काय, सहनशक्ती वाढवण्यासाठी योग्य आहार, झोप आणि नियमित व्यायाम हेच सर्वोत्तम उपाय आहेत. बघा, तुम्हाला जे सहनशक्ती वाढवायची, तुम्ही सेक्स विचार करता की मी विआग्रा घेतली म्हणून माझा सेक्स स्टॅमिना खूप वाढला, हे वाढला, थकवा नाही आला. पण जिममध्ये तुम्ही विआग्रा घ्या की नका घेऊ, तुम्हाला थकवा येणारच आहे. आणि तुम्हाला सहनशक्ती वाढवायची की मी अजून करू शकतो, तर तुम्हाला त्यासाठी काय आहे, योग्य आहार, झोप आणि नियमित व्यायाम हे तिन्ही गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. झोप, आहार आणि नियमित व्यायाम जे तुम्ही करणार तेव्हा तुमची सहनशक्ती वाढणार आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. बघा, हे आता हे तुम्हाला सेक्स टॅबलेट, viagra gym याबद्दल मी तुम्हाला माहिती दिली, निष्कर्ष पण तुम्हाला सांगितला आहे. तर मित्रांनो, माझे एकच सांगणं आहे, जो आता फॅड चाललेला आहे की सेक्समुळे, ज्या सेक्स करतो ना आपण तेव्हा विआग्रा घेत असा परफॉर्मन्स चांगला करण्यासाठी, त्यामुळे तो काय करत असतो, लोक वर्कआउटमध्ये यूज करतात, पण हे घेऊ नका. मी तुम्हाला आता घडी घडी सांगतोय, तुम्ही डॉक्टरांना सुद्धा विचारते, ते सुद्धा तुम्हाला याबद्दल नाही सांगतील की घेऊ नका, काय घेऊ नका, ते सुद्धा या गोष्टीला चुकत ठरवतील की तुम्ही या गोष्टी वापरू नका. खरी गोष्ट आहे मित्रांनो, डॉक्टरांचाही सल्ला घ्या. आणि मी सांगतो, मी एक स्वतः सर्टिफाईड ट्रेनर, या गोष्टी मला सुद्धा माहिती आहे. मी तुम्हाला जे सांगतो ते तुम्हाला डॉक्टर पण सांगेल, तुमच्या ओळखीमध्ये असेल त्यांना एक नीट डिटेलमध्ये विचारा, तुम्हाला सुद्धा हे सांगतील की विआग्रा तुम्ही यूज करू नका, कारण की हा तुमच्या शरीराला त्रासदायकच आहे. आणि भरपूर जणांना काय होत असतं माहिती का, प्री वर्कआउटला घेऊन घेत असतात. आता भरपूर जण सांगणार कोणी, सांगणार कोणी नाही तुम्हाला, हे मी तुम्हाला सांगतो, सांगणार कोणी नाहीये की मी घेतलंय, घेऊन गुपचूप घेऊन घेतील, पण हा त्रास त्यांनाच होणार आहे. कारण की सेक्स करणं ही गोष्ट वेगळी आहे, व्यायाम करणं ही गोष्ट वेगळी आहे. तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला चांगला परफॉर्मन्स भेटतो विआग्रा घेतल्यावर सेक्स करताना, पण तुम्ही प्री वर्कआउट वर्कआउट करताना घेणार तर तुम्हाला भेटणार नाही. सहनशक्ती तुम्हाला स्वतःच निर्माण करावी लागेल, म्हणून विआग्रा घेऊ नका. आणि तुम्हाला त्या बदलात, व्हायग्राच्या बदलात चांगले चांगले प्री वर्कआउट आहे, एक होममेड प्री वर्कआउट भेटतं, त्यावर बी व्हिडिओ मी बनवेल. तुम्हाला 2 रुपयामध्ये 3 रुपयामध्ये प्री वर्कआउट होऊन जात असतं, त्याबद्दल बी व्हिडिओ बनेल, तर ते घ्या. पण ह्या गोष्टी टाळा तुम्ही, कारण की व्हायग्रामुळे तुम्ही तुमचे आयुष्य खराब करून घेणार. भरपूर जणांना त्या गोष्टीच्या नुकसानाचे. म्हणून एक सांगणं आहे की या गोष्टी टाळा. आणि viagra आणि जे आपली जिम आहे, म्हणजे सेक्स टॅबलेट, viagra आणि जिम याबद्दल हे कॉम्बिनेशन आहे, हे कॉम्बिनेशन कधीही जॉईन करू नका. आणि जे कोणी घेत असतील प्री वर्कआउट म्हणून viagra, तर ते बंद करा. सहनशक्ती तुम्हाला वाढवायची आहे तर तुम्हाला स्वतः ती निर्माण करावं लागेल वर्कआउटमध्ये. म्हणून viagra आणि जिम या गोष्टी कधी कॉम्बिनेशन झालं नाही. तर मित्रांनो, आजचा असा विषय होता. विषय आवडला असेल तर चॅनलला नक्की फॉलो, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.